नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, गुजरातच्या जामनगरमध्ये मुकेश अंबानी यांचे पुत्र अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नाच्या निमित्ताने एक प्री वेडिंगचा सोहळा पार पडला. म्हणजे लग्नाआधीचे वेगवेगळे विधी कार्यक्रम याचा एक तो सोहळा होता आणि त्यासाठी देश विदेशातले अनेक सेलिब्रिटी, नामवंत, विविध क्षेत्रामध्ये गाजलेले लोक त्याच्यात सहभागी झाले होते. त्याच्यामध्ये एक गायिका सुद्धा सहभागी झाली होती, प्रसिद्ध विदेशी गायिका, ती म्हणजे रिहाना. ती ते भारतामध्ये आल्यानंतर त्याची चर्चा सुरू झाली. तिला या निमित्ताने या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी किती पैसे मिळाले, किती पैसे अंबानींनी खर्च केले वगैरे वगैरे चर्चा झाली. मग कुठेतरी सत्तर पंच्याहत्तर कोटी हा जो आकडा आहे हा समोर आला की एवढा खर्च तिच्यावर करण्यात आलेला आहे. आणि अर्थात बाकीसुद्धा वेगवेगळ्या कार्यक्रमात जे सेलिब्रिटी आले, वेगवेगळे कार्यक्रम झाले, त्यासाठी किती खर्च आला, त्यांच्या राहण्याची व्यवस्था वगैरे हे सगळे जे आहे ह्या सगळ्या चटपटीत बातम्या समोर येत होत्या. पण त्याच्यात रिहानाची जी बातमी आहे की ती इथे आली, तिने या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला, त्यासाठी काही कोटी मोजण्यात आली आणि तो कार्यक्रम करून ती पुन्हा एकदा आपल्या घरी निघून गेली. आता ही रिहाना जी आहे तिने दोन हजार एकवीसमध्ये शेतकरी आंदोलनाच्या निमित्ताने ट्विट केलं होतं. तेव्हा शेतकरी आंदोलन पहिल्यांदा झालं होतं जेव्हा तीन कायदे मोदी सरकारने केले होते आणि त्याच्या विरोधामध्ये हे आंदोलन सुरू झालं होतं आणि अत्यंत गा म्हणजे मोठ्या प्रमाणात हे आंदोलन जे आहे ते पसरलं होतं. त्याची चर्चा देश विदेशात सुरू होती, तिकडेही त्या संदर्भात लिहून येत होतं. आणि अशा वेळेला याच रिहानाने एक ट्विट केलं होतं की या आंदोलनाबद्दल आपण का बोलू नये, आपण बोललं पाहिजे. आणि त्यानंतर मग भारतातल्या अनेक सेलिब्रिटींनी, भारतातल्या अनेक लोकांनी या ट्विटच्या विरोधामध्ये आपली मतं व्यक्त केली की मुळातच ही जी रिहाना आहे हिचा आणि शेतकरी आंदोलनाचा काय संबंध आहे, तिने त्याविषयी बो अचानक हे का ट्विट करावं, काय नेमकं कारण आहे, आणि भारतातले जे काही प्रश्न आहेत ते भारत बघेल त्याचं काय करायचं ते, शेतकरी आंदोलनाबद्दल काय करायचं हे इकडचे केंद्र सरकार, तिकडचे इतर जे राजकीय पक्ष आहेत ते काय ठरवतील, लोक त्यावर बोलू शकतील. पण परदेशातले एक गायिका, तिचा या आंदोलनाशी काही संबंध नाही ना, ती भारतामध्ये राहते, भारतामध्ये कधी आली, तिने ट्विट का करावं असा सवाल तेव्हा उपस्थित केला गेला. पण भारतामधले अनेक तथाकथित पुरोगामी, सेक्युलर, डावी मंडळी या सगळ्यांनी रिहानाला डोक्यावर उचलून घेतलं की तिने कसा शेतकरी आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे, त्याबद्दल तिचं कौतुक करायला सुरुवात केली आणि जे तिच्या विरोधात होते त्यांनाही ठोकून काढायला सुरुवात केली. विशेषतः या रिहानाला सचिन तेंडुलकर आणि दिवंगत लता मंगेशकर यांनी सुद्धा ट्विट करून उत्तर दिलं होतं की तिने या संदर्भात बोलता कामा नये, तिने भारतातल्या या स-, ज्या सगळ्या गोष्टी आहेत, जे काय आंदोलनं चालली आहेत, जे काय प्रश्न आहेत त्याच्याही तिचा काय संबंध आहे, असा सवाल उपस्थित केला होता. तर आपल्या इकडच्या याच तथाकथित पुरोगामी डाव्या मंडळींनी, सेक्युलर मंडळींनी कोणाला जोडून काढलं तर लता मंगेशकर, सचिन तेंडुलकरला. हे त्यांचं देशप्रेम आहे. रोज ते देशप्रेमाबद्दल, देशभक्तीबद्दल जोरजोराने सांगत असतात, देशाचं संविधान, देश कसा वाचवला पाहिजे, देशाची लोकशाही. आणि मग पाठिंबा कोणाला देतात तर रिहानाला पाठिंबा देतात, कारण ती शेतकरी आंदोलनाबद्दल काहीतरी बोलली, जिचा संबंधही नाही शेतीशी आणि असण्याचाही प्रश्न नाही. तिची कमाई जर एकदा विचारात घेतली तर इकडचे पुरोगामी, तथाकथित जे काही पुरोगामी विचारवंत, लेखक, साहित्यिक जे रोज ओरडत असतात, शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देत असतात, ते अशा पद्धतीने पाठिंबा देतात जणू काही रिहाना आणि ते एकाच टेबलावर रोज जेवत असतात. रिहाना ही त्यांच्याच शाळेतली मैत्रीण होती, अशा पद्धतीने रिहानाला पाठिंबा देत असतात. तेव्हा त्यांनी रिहानाला डोक्यावर उचलून घेतलं आणि सचिन तेंडुलकर, लता मंगेशकर किंवा इतर सेलिब्रिटींना ठोकून काढायला सुरुवात केली. हे त्यांचं देशप्रेम होतं. आता हीच रिहाना भारतामध्ये आली, अंबानींच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी झाली, काही कोटी रुपये त्यासाठी तिने शुल्क आकारलं, मानधन आकारलं आणि ते घेऊन ती पुन्हा निघून गेलेली. आता हे सगळे मंडळी काय म्हणतायत तर बघा, ही इथे आली तेव्हा आम्ही तिला पाठिंबा देत होतो, तेव्हा तुम्ही तिला देशद्रोही म्हणत होतात किंवा आणखी काय तिच्यावर टीका करत होतात, तिला ट्रोल केलं जात होतं. आता बघा ती कशी अंबानींच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाली, आता कशी ती भारतात आलेली आहे बघा. आता काय तुम्हाला तोंड दाखवायला जागा आहे का? मुळात मुद्दा हा नाहीच आहे. मुद्दा हा आहे की रिहाना इथे आली त्याच वेळेला भारतामध्ये आंदोलन सुरू आहे शेतकऱ्यांचं, दिल्लीकडे कूच करण्याचे रोज प्रयत्न सुरू आहेत त्यांचे. शंभू बॉर्डरजवळ ते जमलेले आहेत, तिथे अनेक वेळेला अशाही घटना घडल्या आहेत की पोलीस आणि त्या शेतकऱ्यांमध्ये हाणामारी झालेली आहे, संघर्ष पेटलेला आहे. यावेळेला रिहानाने एकतरी ट्विट केलेलं दिसलं का कुठे की बाबा हा प्रश्न जो आहे त्याविषयी आपण बोललं पाहिजे, त्याविषयी काहीतरी केलं पाहिजे? कुठेही ट्विट आलं नाही तिचं.
तेव्हा तर ती बाहेरून परदेशात असताना तिने ट्विट केलं होतं, यावेळेला ती ती भारतात आली. मग ही जी मंडळी आहे तिचं समर्थन करणारी, त्यांनी हा विचार करावा ना की रिहाना आत्ता जाऊन शंभू बॉर्डरला का गेली नाही? शेतकऱ्यांना भेटू शकली असती. एवढा जर तिला शेतकऱ्यांचा कळवळा असेल तर ती भेटली असती ना शेतकऱ्यांना जाऊन. तेव्हा काय नेमका प्रश्न आहे तुमचा? मी माझं तुम्हाला समर्थन आहे. एखाद दुसरं गाणं तिथे म्हटलं असतं, शेतकरी खुश झाले असते कदाचित, पण झालं नाही तसं. ती इथे आली, तिने काय पा-, बा-, सत्तर पंच्याहत्तर कोटी बहात्तर कोटी जे काही रक्कम सांगितली जाते ती घेतली अंबानींकडून. इथे गाण्यांमध्ये ना, नाच गाण्यामध्ये सहभागी झाली, तिच्याबरोबर इतर सगळे सेलिब्रिटी अंबानी कुटुंबीय सहभागी झाले. कार्यक्रम आटोपल्यावर ती निघून गेली. हा प्रश्न तुम्ही जे तिला समर्थन देत आहेत त्या तथाकथित पुरोगामी डाव्या मंडळींनी, विचारवंतांनी, सेक्युलरांनी हा रियाला प्रश्न विचार रिहानाला प्रश्न विचारला पाहिजे की आता कुठे आहे तुझं ट्विट, आता कुठे आहे तुझा शेतकऱ्यांबद्दलचा कळवळा, आता तू शेतकऱ्यांना भेटायला का नाही आली, आता तर भारतातच आलेली होतीस, मग पहिली भेट घ्यायची किंवा एक दिवस राखून ठेवायचा आणि खास भेट घ्यायला जायचं. आता कोणी जबाब तिला विचारला नाही. तो का विचारला नाही? कारण ह्यांचंही दुटप्पी राजकारण. रिहानाला मुळातच या कुठल्याही अशा पुरोगामी तथाकथित पुरोगामी विचारवंत यांच्याशी पाच पैशाचंही देणं घेणं नाही. तिला शेतकरी आंदोलनाशी देणं घेणं नाही. तिची वार्षिक कमाई काहीतरी शंभर मिलियन डॉलर इतकी सांगितली जाते, शंभर दीडशे मिलियन. रोजचाही तिचा जे काही उत्पन्न आहे तेच काही कोटींच्या घरामध्ये आहे आणि ती स्वतः अब्जोपती आहे. तिला काय पडलंय शेतकरी आंदोलनाचं? ती कधी जमिनीवरही उतरत नसेल, ऐशोआरामी जीवन ती जगत असेल, महागड्या गाड्यांमधनं विमानांमधनं सातत्याने प्रवास असलेली जी जमिनीवर कधी उतरत नाही तिचा शेतकऱ्यांचे काय संबंध असणार? पण हे इकडच्या पुरोगामी आणि विचारवंत म्हणणाऱ्यांच्या डोक्यात कधी शिरणार माहिती नाही. तर आजकाल ते कसे विचारवंत म्हणजे ज्यांची डोकी रिकामी आहेत त्यांना विचारवंत म्हटलं जातं. त्यांनी कधी विचार केला नाही की बाबा ह्या बाईचा काय संबंध आहे शेतकरी आंदोलनाशी. बाकी ठीक आहे, तुम्ही पाठिंबा देऊ शकता, देतच होतात, सहभागी होत होतात त्याच्यात, पण तिचा काय संबंध होता? तर काही संबंध नव्हता. ती एक व्यावसायिक आहे, तिला पैसे मिळाले की ती तिच्या गाण्याचा नृत्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी करणार. आणि तेव्हा असंही म्हटलं गेलं की तिचं ट्विट करण्यासाठी सुद्धा ती पैसे आकारते, काही कोटी रुपये.
आणि असू शकतं ज्या अमेरिकेमध्ये ती राहते किंवा जिकडे कुठेही तिचे कार्यक्रम करते वेगवेगळ्या ठिकाणी आणि कोट्यवधी रुपये त्यासाठी चार्ज केले जातात, ती अचानक एकदम उठून शेतकरी आंदोलनाबद्दल बोललं पाहिजे असं कसं काय म्हणते आणि नंतर ती कधीच बोलत नाही त्याच्याविषयी. आणि आता तर मग शेतकरी आंदोलन सुरू असताना ती भेटायला गेली पाहिजे होती, तिला जर खरोखरच कळवळा असता तर, पण तेव्हाही गेलेली नाही. म्हणजे याचा अर्थ तिचा जो काही ब्रँड आहे रिहाना नावाने, तो ब्रँड अधिकाधिक मजबूत करण्यासाठी, अधिकाधिक देश विदेशामध्ये लोकप्रिय होण्यासाठी अशा पद्धतीचे ट्विट केले जातात. त्यांना माहिती असतं कोणता विषय ट्रेंडिंगमध्ये आहे, कोणत्या विषयाची चर्चा देश विदेशात सुरू आहे, कोण आपल्याला त्या संदर्भात पैसे देणार आहे, ते पैसे देऊन आपला हा जो ब्रँड आहे, आपल्या व्यक्तीचं हे नाव कसं जगभरामध्ये चर्चिलं जाईल, भलेही चार लोक शिव्या देतील पण नाव तर चर्चेलं जाईल आणि पैसे पण मिळतील. हे आजकालचं झालेलं आहे सगळं सोशल मीडियामध्ये, हे काय लपून राहिलेलं नाहीये. अनेक लोक त्यासाठी ट्विट करत असतात. मग आज खरं तर या रिहानाला हा प्रश्न विचारला पाहिजे होता या सगळ्या विचारवंतांनी, पण त्यांनी काय विचारला नाही. त्यामुळे ती तर मस्त कमाई करून सत्तर पंच्याहत्तर कोटींची कमाई करून जर तेवढेच असतील तर माहिती नाही नेमकी रक्कम किती आहे ते रिहानालाच माहिती असेल आणि कदाचित तिच्या एवढे जवळचे सगळे पुरोगामी विचारवंत असल्यामुळे त्यांनाही माहिती असू शकते, कारण ते तिच्याबरोबरच नेहमी जेवायला बसतात, ती तिच्याबरोबर शाळेत शिकलेली आहेत, इतकी जवळीक आहे, त्यामुळे त्यांना जास्त माहिती असू शकते तिने किती पैसे चार्ज केलेले आहेत. पण जी काही रक्कम आहे तिने मस्त तेवढी रक्कम घेऊन ती निघून गेली आणि शेतकरी आमचा जो आहे तो उपाशीच राहिलेला आहे. त्यांच्यासाठी कोणतंही ट्विट केलं नाही की त्यांना भेटसुद्धा दिली नाही तिने. तेव्हा हे सगळं हा जे दुटप्पी राजकारण आहे सगळ्या विचारवंत साहित्यिक म्हणवणाऱ्या लोकांचं, ते इथे उघडं पडलं. ते जर बोलले असते, रिहानाला जाब विचारला असता तर खऱ्या अर्थाने वाटलं असतं की हे शेतकरी आंदोलनासाठी काहीतरी करतायत, काहीतरी खरोखरच वाटतंय ना. पण जशी हवा वाहते तशा दिशेने हे वाहत जातात. रिहानाने ट्विट केलं शेतकरी आंदोलनाला की लगेच पाठिंबा, रिहाना इकडे आली अंबानींकडे तर लगेच अंबानी वाईट ठरले. हेच अंबानी किंवा अदानी हे कसे जमिनी विकत घेणार आहेत शेतकऱ्यांच्या, शेतकऱ्यांची कशी पिकं विकत घेणार आहेत आणि मग चढ्या भावाने कसं विकणार आहेत आणि कसे सा-, शेतकरी बर्बाद होणार आहेत हेच सांगत होते. तसं झालं काहीच नाहीये, पण हेच सांगत होते गोदामं बांधली आहेत, गोदामांमध्ये सगळा माल ठेवण्यात येणार आहे. स्वतःच्या डोक्यातल्या कल्पना असतात, कुठून येतात माहिती नाहीत. हे प्रचंड टॅलेंट आहे यांच्याकडे, जे कधी काय होणार नसतं यांच्या डोक्यामध्ये पहिल्यांदा येतं. ते बोलायला त्यांनी सुरुवात केली. मग आता त्याच अंबानींकडे ती रिहाना आली जी शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देत होती, ती आज अंबानींकडे येऊन नाचते गाते आणि पैसे आकारते कोटी कोटी रुपये. म्हणजे तुमची तोंड तिने काळी केलेली आहेत, जे तुम्ही तिला डोक्यावर घेऊन नाचत होतात.
आणि सचिन तेंडुलकर लता मंगेशकर यांना विरोध करत होतात तेव्हाही तुम्ही जाब विचारायला पाहिजे होता की तुझं बाई काय काम आहे इकडे, तुझं शेतकरी आंदोलनाशी काय संबंध आहे, पण तेव्हा विचारला नाही. आणि आता हे सगळं त्यांचं जे वास्तव आहे ते उघडं पडलेलं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.